तुमच्या स्वप्नातील ड्रीम बाईक घेणं आता झालं सोपं. ओझरमध्ये 30 वर्षांपासून सुरू झालेला टू व्हीलर वाहन बाजार, श्री वरद विनायक वाहन बाजार. इथे मिळेल सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या. खरेदी विक्रीसाठी एकच विश्वसनीय ठिकाण. घेतलेली प्रत्येक बाईक तुमच्या नावावर करूनच मिळणार. खात्रीशीर व्यवहाराची गॅरंटी. 7 वर्षाच्या आतील सर्व टू व्हीलरवर आकर्षक लोन सुविधा. फक्त आधार कार्ड, पॅन कार्ड आणि 3 चेक किंवा ATM card, झालं तुमचं काम. एवढंच नव्हे तर क्रेडिट कार्ड स्वॅप करूनही मिळतील सोपे हप्ते. मग उशीर कशाला? आजच भेट द्या श्री वरद विनायक वाहन बाजार, ओझर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. संपर्क प्रोपरायटर संदीप पवार, 9371234331 किंवा 9823426550. श्री वरद विनायक वाहन बाजार, तुमच्या विश्वासाचं नाव.